नमस्कार, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर, म्हणून आज आपण उभे आहोत स्वाभिमानाने या भारत देशाच्या मातीवर, या भारत देशाच्या मातीवर. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक, चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आजचा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. म्हणजेच आज 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली आणि खऱ्या अर्थाने आपला देश लोकशाही प्रजासत्ताक बनला. आपले संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि न्याय या मूल्यावर आधारलेले जीवन जगण्याचा हक्क देतो. हा दिवस आपल्याला एकता, समता आणि बंधुत्वाची शिकवण देतो. या दिवसापासून भारत एक सार्वभौम, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे लोक सुखासमाधानाने राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.